मित्रांनो, हे अशा पद्धतीचा रस्ता आहे. हे गवत बाजूला करून करून आता आम्ही पोहोचलो आहेत. या किल्ल्यावरील मंदिर आहे, काही चावंड देवीचं मंदिर आहे. आम्ही त्या मंदिराच्या परिसरात आलेलो आहोत.
नारळात पाणी असेल का?
घ्या.
पाणी असेल का? पाणी असेल?
असेल, बघा, फोडा. आ? घ्या. मित्रांनो, गवत एवढं वाढलेलं आहे, काहीच दिसत नाही. त्यामुळं पाट्या लावलेल्या आहेत प्रत्येक ठिकाणी, पण आपण या ठिकाणी नवीन असल्या कारणानं आपल्याला जास्ती माहिती नाही इथली. आणि आता इथनं आपल्याला वापस फिरावं लागेल, कारण माहिती नसल्याच्या नंतर माणूस आणि माहितीवाला कोणी माणूसही आपल्यासोबत नाही, त्यामुळं परेशानी जास्त होईल. आता इथूनच आपण परत जाऊया. आम्हाला तशी तहान खूप लागलेली आहे आणि ह्या मंदिरामध्ये नारळ होते. पाहुणा नारळ सोलतोय आणि ते नारळामधलं आपण आता आम्ही पाणी पिणार आहोत आणि मग परत खाली जाऊ आता. आहे का? फोडा थोडं, फोडा. फटका द्या थोडा. फुटलंच नाही ते मधलं. का पाणीच नशिबात नाही कोणाला, आहे का? हा, प्या. चला, धन्यवाद. आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.